नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव झाला दादा?
हजार एक एक हजार एक
एक हजार एक.
एक हजार एक रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे.
मीडियम साईज मध्ये एक हजार एक रुपये. कुठला आहे दादा? Hivargaon. किती राहिला कांदा आपला? शेवट आहे का? बर. काय भाव गेला काका? हजार.
एक हजार रुपये गेलाय.
हजार रुपये. कुठला आहे काका? सुळेवाडी. बर.
दुसरा गेले मी करून दुसरा नंबर गेले.
काय भाव झाला? हजार.
हजार रुपये.
बागलवाडी, गंगाळवाडी. किती राहिला का अंदाज? भाडं आहे का? बर बर. काय भाव गेली गोल्टी?
अरे नंबर घ्यायला मला
सहाशे सतरा.
सहाशे सतरा.
बर. कुठली? Hivargaon. बर. सहाशे सतरा रुपये. काय भाव गेला? अकराशे. कुठला आहे कांदा? वडांगळी.
हा अकराशे रुपये गेलाय.
अकराशे रुपये. किती राहिला कांदा? कांदा किती राहिला? भरपूर आहे का? हार्वेस्टिंग झाली? बर. काय भाव गेला?
हो, काय भाव गेला?
काय भाव गेला? एक हजार एकसष्ट. गोल्टी ही गोल्टी काय भाव गेली?
गोल्टी काय गेली रे? गेली
पाचशे नव्याण्णव. पाचशे नव्याण्णव का?
पाचशे नव्याण्णव रुपये गेली गोल्ड.
पाचशे नव्याण्णव. हो, कांदा काय भाव गेला आपला? काय भाव गेला?
एक हजार पासष्ट.
एक हजार पासष्ट.
एक हजार पासष्ट रुपये गेलाय उन्हाळा कांदा. एक हजार पासष्ट रुपये. काय भाव गेला बाबा? काय भाव गेला? नऊशे. काय भाव गेला? नऊशे ब्याण्णव.
नऊशे ब्याण्णव रुपये.
मीडियम साईज मध्ये नऊशे ब्याण्णव रुपये.
काय भाव गेला दादा? अकराशे.
अकराशे रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
अकराशे रुपये. हा हा ना. काय भाव गेला आपला? नऊशे बावीस.
नऊशे बावीस रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
नऊशे बावीस रुपये. कुठला आहे दादा? शहापूर. किती राहिला का अंदाज? चार पाच एकर आहे. बरं बरं. काय भाव गेला? एक हजार बावन्न.
एक हजार बावन्न रुपये गेलाय.
एक हजार बावन्न. कुठला आहे दादा? भुसा. बर. काय भाव गेला?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस.
हा एक हजार चाळीस रुपये गेलाय.
एक हजार चाळीस. कुठला आहे दादा?
तारुखेडले.
तारुखेडले. किती राहिला कांदा अजून?
अजून मस्त चार चार एक ट्रॅक्टर आहे.
तयार आहे का मग?
हो तयार.
बरं बरं. काय भाव गेली गोल्टी? चारशे. चारशे रुपये गेली गोल्टी. कुठली दादा?
भुसे.
भुसे. बर. काय भाव गेला?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस रुपये गेलाय.
काय लुटायलाच निघली.
एक हजार चाळीस रुपये.
काय निघली आता?
काय भाव गेला दादा? काय भाव गेला? एक हजार चौऱ्याऐंशी.
एक हजार चौऱ्याऐंशी रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
एक हजार चौऱ्याऐंशी रुपये. कुठला आहे दादा?
सिन्नर
दोडी दापूर. एवढं लांबून इकडे आले. तिकडे मार्केट आहे ना?
मार्केट आहे पण मग दोन्ही तिकडे खर्च वाढतो.
हा, तिकडे गोणी मार्केट आहे. बर. कांदा किती राहिला आपला?
अजून चार पाच ट्रॅक्टर आहे
चार पाच ट्रॅक्टर तयार आहे का मला सगळं? बर. काय भाव गेला? नऊशे एक्कावन्न.
हा नऊशे एकावन्न रुपये गेलाय.
नऊशे एक्कावन्न. कुठला आहे दादा? मरळ. बर. काय भाव झाला?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न रुपये गेलाय.
पुन्हा कांदा आहे बाराशे बावन्न रुपये. कुठला आहे दादा? निमगाव सिन्नर. किती राहिला कांदा? वीस बावीस ट्रॅक्टर तयार आहे का माल सगळा?
तयार काढून
साठवलं नाही काही?
साठवून आता.
बर. काय भाव गेली गोल्टी? सातशे एक.
ही सातशे एक रुपये गेली गोल्टी.
सातशे एक रुपये. काय भाव गेला दादा? ए हसू नको. काय भाव गेला?
आठशे पंधरा रुपये. आठशे पंधरा.
मीडियम साईज मध्ये आठशे पंधरा रुपये गेला. गोल्ट आहे.
आठशे पंधरा रुपये. काय भाव गेली रे गोल्टी?
येईल ना.
गोल्टी काय भाव गेली?
गोल्टी आपली चारशे रुपये गेली.
चारशे. हो. कुठली गोल्टी?
पांगरीची.
पांगरी चारशे रुपये. बर.
भाडं अडीच हजार.
काय भाव झाली गोल्टी? सातशे.
सातशे रुपये गेली गोल्टी.
सातशे. कुठली गोल्टी? सुळेवाडी. बर. काय भाव गेला? काय भाव गेला? अकराशे पासष्ट.
अकराशे पासष्ट रुपये गेलाय.
अकराशे पासष्ट रुपये. आपला काय भाव गेला? अकरा साठ.
अकराशे साठ रुपये.
अकराशे साठ रुपये. कुठले आहे दादा? तामसवाडी. किती राहिला का अंदाज? सुरुवात आहे का? बर. काय भाव गेला दादा?
अकराशे सत्तर रुपये.
माल बघू शकता, अकराशे सत्तर रुपये. कुठले आहे दादा? दारणा सांगवी. किती राहिला का अंदाज? साठवलाय का? बर. काका आपला काय भाव गेला? काय भाव गेला? साडे नऊशे.
हा साडे नऊशे रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे, साडे नऊशे रुपये. काय भाव गेला?
अकराशे एकोणतीस.
अकराशे एकोणतीस. अकराशे एकोणतीस रुपये गेलाय.
अकराशे एकोणतीस रुपये. कुठला आहे दादा?
निमगाव.
निमगाव. किती राहिला कांदा?
किती रे अजून शरद? किती गाड्या झाल्या सगळ्या? सात ते आठ गाड्या झाल्या.
हा, तयार आहे का सगळा मग?
हो.
बरं, साठवलं नाही काही?
नाही नाही, साठवायची इच्छा नव्हती आपल्याला.
बर, नाही का? बरं बरं.
साठवून काय करताय?
कोण काय भाव?
एक हजार अठ्ठ्याऐंशी.
एक हजार अठ्ठ्याऐंशी.
एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपये गेलाय.
घरचाच आहे का? एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपये. काय भाव झाला? किती? एक हजार
एक हजार एकोणऐंशी रुपये गेलाय.
उन्हाळा कांदा आहे. एक हजार एकोणऐंशी. कुठला आहे दादा? Hivargaon. बर. काय भाव?
सहाशे सव्वीस. बर, सहाशे सव्वीस रुपये गेली गोल्टी.
कुठली दादा? इथलीच आहे. सहाशे सव्वीस रुपये. ही काय भाव गेली दादा?
सहाशे सात. ही सहाशे सात रुपये. बर,
सहाशे सात रुपये. हो, आपला काय भाव गेला? काय भाव गेला?
हा काय भाव गेला?
अकराशे अठ्ठावीस रुपये. बर. कुठला आहे दादा? ब्राह्मणवाडा. बर बर.